नानोड्यातील 18 वर्षांच्या तरुणानं लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केल्याची तक्रार सावंतवाडीतील 22 वर्षांच्या घटस्फोटित तरुणीने दाखल करताच कोलवाळे पोलिसांनी तरुणाला पकडून तुरुंगात डांबलंय. या तरुणीला 4 वर्षांचं लहान मूल आहे. पीडित तरुणीनं दिलेल्या तक्रारीप्रमाणे संशयित तरुण नातेवाईकाच्या लग्नासाठी सावंतवाडीला गेला होता. तिथंच त्यांच्यात ओळख झाली. तरुणी घटस्फोटित आहे आणि तिला 4 वर्षांचं मूल आहे हे माहिती असून देखील आणि वयानं 4 वर्षांनी ती मोठी आहे हे माहिती असूनही त्यानं तरुणीशी सूत जुळवलं. त्यानंतर प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, तसंच तिला लग्न करण्याचं आमिष दाखवून गोव्यात आणलं. या दोघांना डिचोलीत भाड्याची खोली देऊन तिथं त्यानं त्यांना ठेवलं. 22 एप्रिल 2025 रोजी या तरुणानं तरुणीला थिवीतील एका अतिथीगृहात नेऊन तिथं रात्री 10:30 वाजता लैंगिक संबंध ठेवले. या तरुणानं लग्नासंदर्भात चर्चा करणं सोडून दिलं होतं. त्यामुळं पीडित तरुणी आणि संशयित यांच्यात खटके उडू लागले. या प्रकरणी संतापलेल्या या तरुणीनं 12 ऑगस्ट रोजी डिचोली police स्थानकात तक्रार दाखल केली. डिचोली पोलिसांनी 0 FIR नोंदवून ही तक्रार कोलवाळे पोलिसांकडे हस्तांतरित केली होती. या तक्रारीची दखल घेऊन तरुणाला अटक करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.